चोरीस गेलेले 16 लाख रुपयांचे 28 तोळे सोने पोलिसांना हस्तगत करण्यात यश आलंय. नाशिकरोड पोलिसांनी ही कारवाई केली आहे. एक आरोपीसह 3 सोनारांना अटक करण्यात आली असून 7 गुन्हे उघडकीस आलेत. नाशिकरोड पोलिसांची कारवाईत सामनगांव येथे वयस्कर महिलेच्या डोक्यात वार करून जबरी चोरी करणाऱ्या अटक आरोपीकडून 16 लाख रुपयांचे 28 तोळे मुद्देमाल जप्त एकूण करण्यात आलेत. एकूण 7 गुन्हे त्यांच्याकडून उघडकीस आणले आहेत. सामनगांव येथील महिला शकुंतला दादा जगताप वय वर्ष 75 वर्ष दिनांक 1 जानेवारी रोजी दुपारी सामनगांव येथे दुकानात असताना पांढऱ्या रंगाच्या मोपेड गाडीवरून आलेल्या एका अज्ञाताने दुकानात येऊन त्यांच्याकडे असलेल्या लोखंडी रॉडने त्यांना गंभीर दुखापत करून त्यांच्या अंगावरील सोन्याची पोत आणि इतर दागिने असे एकूण 4 तोळे वजनाचे सोन्याचे दागिने बळजबरीने हिसकावून नेले होते. नाशिकरोड पोलीस ठाण्यात याबाबत भारतीय दंडविधान कलम 397 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश शेळके आणि गुन्ह्याच्या समांतर तपासात गुन्हे शाखा युनिट 1च्या पथकानं संशयित आरोपी पप्पू उर्फ विशाल प्रकाश गांगुर्डे यास ताब्यात घेतलाय. अटक आरोपीने सुरुवातीस 3 गुन्हे केल्याची कबुली दिल्यामुळे त्यात चोरीस गेलेला माल आरोपीच्या पोलीस कोठडी दरम्यान केलेल्या तपासात पप्पू उर्फ विशाल प्रकाश गांगुर्डे याने वृद्ध महिलेस मारहाण करण्यासाठी वापरलेले हत्यार, वाहनांचे नट बोल्ट खोलण्यासाठी वापरायचा पान्हा rod, pleasure motorcycle MH 15 DW 225 ही गुन्ह्यात जप्त करण्यात आली आहे. अधिक तपासात आरोपीने एकूण 7 गुन्हे केल्याची कबुली दिली आहे. या गुन्ह्यातील चोरलेले सोन्याचे दागिने विक्री केलेले सोनार यांचा शोध घेऊन सोन्याचे दागिने, त्यात सोन्याच्या मण्यांची पोत, सोन्याचे डोरले असलेली छोटी पोत, सोन्याचे कर्णफुलं आणि वेल आदी एकूण 28 तोळे वजनाचे सोन्याचे दागिने आणि लगड 16,50,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. गुन्ह्यात चोरीस गेलेले सोने खरेदी करणारे सोनार प्रशांत विष्णुपंत नागरे, हर्षल चंद्रकांत म्हसे, चेतन मधुकर चव्हाण या तिघांना अटक करण्यात आली आहे. सदरची उल्लेखनीय कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त श्रीमती मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सचिन बारी यांच्या मार्गदर्शनाखाली नाशिकरोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रामदास शेळके, पोलीस निरीक्षक पवन चौधरी, गुन्हेशोध पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश शेळके, विजय टेमकर, विष्णू गोसावी, सागर आडणे, गोकुळ कासार, रोहित शिंदे, अरुण गाडेकर, मनोहर कोळी, नाना पानसरे, यशराज पोतन, संतोष पिंगळ, भाऊसाहेब बागरे, कल्पेश जाधव, कोकाटे, सवीन वाळुंज, बोडके, रानडे, बच्चे आदींनी केली आहे. The Hind न्यूजसाठी सतीश रुपवते, नाशिक.